सर्वांना नमस्कार, जय भीम. काल सोलापूर येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष शरदचंद्र पवार एका कार्यक्रमाला गेले असताना त्यांना पत्रकारांनी प्रश्न विचारला की वंचित बहुजन आघाडीला इंडिया आघाडीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये आपण कधी सहभागी करून घेताय? या प्रश्नाचं उत्तर देत असताना पवार साहेब असं म्हटले की महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस पैकी पस्तीस लोकसभेच्या जागांचं वाटप सहमतीनं झालेलं आहे आणि लवकरच वंचित बहुजन आघाडीला आम्ही इंडिया आघाडीमध्ये, महाविकास आघाडीमध्ये सहभागी करून घेणार आहोत. या वक्तव्यानंतर मी पवार साहेबांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं दोन प्रश्न विचारू इच्छितो. पवार साहेब, लवकरच म्हणजे कधी? गेल्या सहा महिन्यापासून महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे सर्व जबाबदार वरिष्ठ नेते सातत्यानं अशी वक्तव्य करत आहेत, सातत्यानं अशी शाब्दिक चकमक करत आहेत की लवकरच आम्ही वंचित बहुजन आघाडीला सहभागी करू, लवकरच आम्ही वंचित बहुजन आघाडीशी बोलणी करू. लवकरच या शब्दाचा नेमका अर्थ काय? लवकरच या शब्दाची नेमकी व्याख्या काय? लवकर म्हणजे नेमकं कधी? दोन महिन्यावर लोकसभेच्या निवडणुका आल्या आहात आल्या आहेत आणि तरी सुद्धा आपल्या लवकरच या शब्दाचा काही अंत व्हायला तयार नाही. या शाब्दिक चकमकीपासून आपण सर्वांनी दूर राहिलं पाहिजे आणि थोडा आपल्या सर्वांच्या भूमिकेमध्ये स्पष्टपणा आला पाहिजे. पवार साहेब, आपण ज्या पस्तीस लोकसभेच्या जागांची भूमिका मांडली आहे, या पस्तीस जागांमध्ये वंचित बहुजन आघाडीचा नेमका सहभाग किती आहे, भागीदारी किती आहे? वंचित बहुजन आघाडी, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना हे चारही पक्ष एक टेबलवर बसून या जागा वाटपाची आणि या आघाडीची कधी चर्चा करणार आहेत, याच्याही बाबतीमध्ये आपण स्पष्टपणे भूमिका मांडली पाहिजे. पवार साहेब, आपण महाराष्ट्रातले फार ज्येष्ठ आणि अनुभवी नेते आहात आणि मी आशा करतो की महाराष्ट्रातल्या वंचित बहुजन आघाडीच्या ज्या प्रचंड मोठ्या सभा होत आहेत, लाखो लोकांचा या सभांमध्ये सहभाग आहे, जनतेचा प्रचंड पाठिंबा आहे, या वंचित बहुजन आघाडीच्या लाखोंच्या सभांकडे आपण दुर्लक्ष करणार नाहीत अशी मी आशा बाळगतो. आणि सोबतच वंचित बहुजन आघाडीला एखाद्या जेवणातल्या लोणच्यासारखी चवीपुरतं स्थान देण्याची चूक तुम्ही करणार नाहीत अशी आम्हा सर्वांना आशा आहे.
आणि आपल्याला हे सांगणं गरजेचं आहे की वंचित बहुजन आघाडी या ताटातलं एक मुख्य अन्न आहे. लोणच्यासारखं वंचित बहुजन आघाडीकडे पाहण्याची चूक तुम्ही करू नका. आणि आम्ही आपल्याला आपला स्वतःचा हक्क आणि अधिकार मागत आहोत, आम्ही आपल्याला भीक मागत नाहीयेत, याचं भान आपण सर्वांनी ठेवलं पाहिजे. यासोबतच जे वंचित समूह आहेत, आदिवासी आहेत, भटके आहेत, दलित आहेत, ओबीसी आहेत, या सर्वांना हक्क आणि अधिकार देण्याच्या भूमिकेवर वंचित बहुजन आघाडी ठाम आहे. धन्यवाद.